Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो।
मला पहिल्यांदा चावडीवर आला होता त्यावेळी तुम्ही फक्त व्हाईट शर्ट घातलं होतं. याला व्हाईट शर्ट आणि इथं लोगो लावलाय, तुतारी घातलेला माणूस.
त्यावेळेस आमचं चिन्ह चोरीला गेलं नव्हतं, ते गेलेलं आहे.
हा हा
त्यामुळे आता नवीन जे चिन्ह आहे ते लोकांपर्यंत अजून जोमाने आम्ही घेऊन जावं यासाठी केलं आहे. कारण साताऱ्याचं आमचं जे लोकसभेचं सीट आहे त्या पिपाणीमुळेच गेलं.
हा हम्म
आता लोकांना पिपाणी आणि तुतारी याच्यामधला फरक या माध्यमातून सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करतो.
हा. पण जसं मगाशी अनुजा अनौपचारिक गप्पांमध्ये म्हणाली की तिकडे दादांनी गुलाबी जॅकेट चढवलंय, तुम्ही इकडं तुतारी इथं हृदयावर लावलेली आहे. गुलाबी जॅकेट विरुद्ध तुतारी, पांढरा शर्ट आणि तुतारी.
नाही, आता हा विषय, हा निर्णय तो आहे तो माझा आहे.
हा,
कुठल्या कन्सल्टंटली मला नाही सांगितलं की हे कपडे तू घातले पाहिजे.
म्हणजे दादांना कन्सल्टंटनी सांगितलंय.
नाही, असं आम्ही चर्चा ऐकतोय.
पण दादांचं सगळं ते गुलाबी सगळा पक्ष बघून तुम्हाला काय वाटतं? तुम्ही तुमचाच पक्ष आहे ना म्हणजे.
नाही नाही, मी एकच म्हणेल तुम्हाला, ओरिजिनल दादा जे होते त्यांचा मी 100% फॅन होतो.
हम्म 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 हम्म
म्हणजे आक्रमक भूमिका, लगेच निर्णय घेण्याची क्षमता आणि जे काय आहे ते म्हणजे मवाळ ते आहेतच.
हम्म हम्म हम्म
म्हणजे आता माझे काकाच आहेत, पण राजकारणामध्ये कधी त्यांनी मवाळ भूमिका घेतली नाही.
हम्म
त्यामुळे हे बदललेलं जे स्वरूप आहे ते बरेच लोकांना पटतं असं नाही.
हम्म हम्म हम्म
पण मला ओरिजिनल दादा, जसं मला ओरिजिनल दादा आवडायचे आपल्याबरोबर असताना, तसे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिकांना सुद्धा ओरिजिनल दादा जास्त आवडायचे.
हम्म.
बदललेले दादा फारच वेगळे आहेत.
पण आता दादांचाच विषय निघाला म्हणून दादापासून सुरुवात करूया. दादा फार भावनिक झालेत, ते फार दुखावलेत. ते म्हणाले की बारामतीच्या लोकसभेमध्ये सुनेत्रा वहिनींना जवळपास 45,000पेक्षा जास्त मतांची पिछाडी तिथं सहन करावी लागली. ते म्हणाले की आता बारामतीला नवीन आमदार एकदा येऊ द्यात, बघू द्यात, मीच लढेन असं काही नाहीये. दादा दुखावले. दादा म्हणतायत की बारामतीकरांनी त्यांना साथ दिली नाही, तुम्ही त्रास दिलात बारामतीमध्ये त्यांना सगळ्यांनी कुटुंबांनी मिळून.
असं म्हणून चालणार नाही. शेवटी तो लोकांचा निर्णय असतो, आम्ही फक्त माध्यम असतो. त्याचा आम्ही प्रचार केला सुप्रियाताईंचा आणि तिथं लोकांनी निर्णय तिथं घेतलेला आहे. विषय एवढाच असतो की विकास महत्त्वाचा असतो, पण विकासाबरोबर विचार पण महत्त्वाचे असतात. हे कुठेतरी या इलेक्शनमधून आपल्या सगळ्यांना कळलं.
पण मग ह्या वेळेला कुठले दादा येणार आहेत बारामतीमध्ये निवडून? दोन दादांची चर्चा आहे तिथे, एक आता अजित दादांची चर्चा आहे, एक तुमचे बंधू आहेत युगेंद्र दादा, त्यांची पण चर्चा आहे. या बारामतीचा विकास चांगला याच्यापुढे कोण करू शकेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, महत्त्वाचं काय की आता त्यांच्या पक्षाकडनं कोण येईल हे तरी आम्हाला आत्ता सांगता येणार नाही आणि आमच्या पक्षाकडनं कोणाला संधी दिली जाईल हा निर्णय घेण्याचा अधिकार तिथं मला नसल्यामुळे मला काहीच इथं सांगता येणार नाही. लढत इंटरेस्टिंग राहील एवढंच सांगतो.
पण इंटरेस्टिंग गोष्ट मला जाणवली की पवार साहेबांच्या पिढीपर्यंत त्यांच्याकडे कोणी दादा नव्हते लावत. दादा म्हणजे अजितदादांच्या पिढीनंतर सगळे दादा खूप लावायला लागले. म्हणजे हा फरक कुठून आला एकदम? अजितदादा, रोहित दादा, युगेंद्र दादा, म्हणजे असं ते.
ते दोन प्रकारचे दादा असतात. एक दादा आपण ज्याला म्हणतो, म्हणजे समजा आता मुंबईमध्ये आपण आहोत, दादागिरी करणारा दादा. आता आम्हाला जे दादा लागले की दादागिरी करणारा दादा नाही तर प्रेमाचा दादा म्हणजे मोठा भाऊ, अशा प्रकारे तो दादा तिथं लागलेला आहे. आता ठीक आहे, आता कार्यकर्ते जे म्हणतात ते आपल्याला स्वीकारावं लागतं, असं तर बोलता येत नाही, ए तू असं नको बोल, असं बोल. मग जे म्हणतात ते एक प्रथा पडून जाते. त्यामुळे दादा एक सहजपणे, आता इथं सुद्धा समजा आपल्या ऑफिसमध्ये एखादा नवीन व्यक्ती मला भेटला आणि त्याला सांगायचं अरे ती मला थोडीशी मदत लागते, तर आपण नाव माहीत नसेल तर दादा तेवढी मदत करा. तर आता ही एक परंपरा आहे आणि हे एक आपली संस्कृती आहे की दादा ताई, तर ते राजकारणात ते अटॅच होऊन जातं.
आपल्याला ॲक्च्युली लोकसभा निवडणुकीनंतर तुमच्याशी चर्चा करायची संधी मिळालेली नाही आहे, पण तुम्ही लोकसभेच्या निकालांकडे कसं बघता? महाराष्ट्रातल्या खास करून ज्या ठिकाणी राष्ट्रवादी वर्सेस राष्ट्रवादी लढाई झाली त्या सगळ्या लढाईकडे आणि खास करून बारामतीतल्या लढाईकडे, की अजितदादांना रिजेक्ट केलंय लोकांनी असं वाटतं का? का अजूनही अजितदादा तिकडे पुन्हा प्रयत्न करू शकतात? कारण बऱ्याचदा असा एक प्ले केला जातो की लोकसभेसाठी सुप्रियाताई होत्या, पण विधानसभेत मात्र दादांकडे लोक जातील, कारण ते समीकरण आतापर्यंत लोकांच्या मनात फिक्स बसलं होतं. या दृष्टीने तुम्ही कसं बघता या सगळ्या?
दादांना रिजेक्ट केलं याच्यापेक्षा भाजपला रिजेक्ट केलं असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण का पक्ष आणि पार्टी आणि कुटुंब जर कुणी फोडला असेल BJPला फोडला, हे दुनियाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहीत आहे. महाराष्ट्रातल्या नेत्याने केलं का? तर हो, महाराष्ट्रातल्या एका भाजपच्या नेत्याने केलं, पण कोणाच्या सांगण्यावरनं केलं? गुजरातचे नेते आता दिल्लीत जे बसतात आणि गुजरात स्टाईलमध्ये जे राजकारण करण्याचा प्रयत्न करतात त्याच्यात कुटुंब आणि पार्टी फोडणं हा त्याचा एक विषय झाला. ही जी वृत्ती आणि प्रवृत्ती आहे त्याला नाकारलं महाराष्ट्रातल्या लोकांनी, हे जास्त महत्त्वाचं आहे.
नाही, पण तरी बारामतीमध्ये पवार वर्सेस पवार लढाई होती पूर्ण, आणि त्या लढाईमध्ये भाजपचा संबंध फारच कमी होता, कारण बारामतीमध्ये भाजपने अनेकदा प्रयत्न करून त्यांना यश मिळालं नाही. पहिल्यांदाच म्हणून त्यांनी घरात तर डायरेक्ट ही लढाई झालेली आपल्याला बघायला मिळाली होती, म्हणून ही लढाई यावेळेस इंटरेस्टिंग होती.
नाही, इंटरेस्टिंग मीडियाला असू शकेल, नाहीतर विश्लेषकांना असेल, पण तिथे असताना लोकांनी हे मनामध्ये ठेवलं होतं की ठीक आहे, दादांचा उमेदवार तिथं असला तरी आपण खरं BJPच्या विरोधात लढतोय, आणि त्यात चंद्रकांत दादांसारखे मोठे नेते तिथे येऊन असं काहीतरी एखादं वक्तव्य करून जातात की डायरेक्ट BJP versus
त्याच्यामुळे
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अशी ती लढाई तिथं झाली. त्याच्याबद्दल दादा पण साहेबांबद्दल त्या काळामध्ये फार वेगळ्या पद्धतीने बोलायला लागले होते आणि मग त्याचा एक खूप मोठा प्रभाव तिथं झाला. आणि दिल्लीतले काही नेते, जे गुजरातचे नेते दिल्लीत बसतात, ते इथे येऊन भटकती आत्मा शोधायला लागले आणि या सगळ्या गोष्टीचा इम्पॅक्ट हा महाराष्ट्राच्या राजनीती आणि इलेक्शनवर झाला. आता तो दिल्लीचा अहंकार काय अजून जाणार नाही. इथे येतील, एक नेते तर येतातच आहेत, बऱ्याच बैठका त्यांनी घेतल्या असं आम्हाला कळालंय. दुसरे नेते सुद्धा इलेक्शनच्या काळामध्ये तिथे येतील. आता फक्त 2 फेजमध्ये इलेक्शन होतंय का हे त्यांच्या वेळावर खरं तर ठरलंय. त्यांना जर बिझी असतील तर 2 फेजमध्ये होईल, पण हे नेते महाराष्ट्रात येणार, परत लोकसभेसारखंच वातावरण इलेक्शनच्या काळामध्ये दिसेल. पण अजून वातावरण तापलेलं नाही. इलेक्शन जसं लागेल, माझ्या अंदाजाने नवरात्रीचा मोठ्या प्रमाणात खर्च सत्तेतले लोक करणार, खास करून मुंबईत करणार. मुंबईमध्ये BJPपेक्षा जास्त कोणाचं चालतं आता, तर आता एकनाथ शिंदे साहेबांचं चालतं महायुतीमध्ये. त्यामुळे CM साहेब म्हणतील की आता नको, 12 तारीख उद्या, दसरा उद्या, मग आपण आचारसंहिता लावू. इलेक्शन कमिशन सत्तेतल्या लोकांचं ऐकतं, तर 12 तारखेपर्यंत वातावरण होणार नाही, खर्च मात्र भरपूर होईल आणि 13 तारखेला आचारसंहिता लागेल, 16 तारखेला मतदान होईल नोव्हेंबरला असं वाटतं.